उमरेड शिर्शी हिंगणघाट महामार्गावरती एक ट्रक हा पाण्याने वाहून जातानाचा हा व्हिडिओ आहे. त्या ट्रकमध्ये दोन जण असल्याची ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ट्रक रस्त्यावरून येत असताना पाण्याचा अंदाज चुकल्याने हा ट्रक वाहून गेलेला आहे. अजूनही ते दोन तरुण बेपत्ता असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. त्यांची शोध मोहीम चालू आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा ट्रक आधी पाण्यातून येत असताना पलटी होतो आणि पुन्हा पाण्याच्या दिशेने वाहू लागतो. तुम्ही बघू शकता की कसे प्रकारे हा ट्रक समोरून पाण्यातून येत आहे. अचानक पाणी चार फूट असल्यामुळे तो ट्रक पलटी होतो आणि रोडच्या साईडला जाऊन पडतो आणि पाण्यासोबत वाहून जातो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा ट्रक पाण्याने वाहून गेला आहे. तरी मित्रांनो, तुम्ही कसल्याही प्रकारचे पाण्याशी रिस्क घेत जाऊ नका. आपल्या जीवाची काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.